दीपज्योतीतील स्वामींचा आशीर्वाद. दीपावली विशेष श्री स्वामी समर्थ कथा. भाग एक. अंधारातलं घर. सोलापूर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात कवठे येमाई. गाव लहान होतं, पण लोकांच्या मनात भक्ती आणि परंपरेचा प्रकाश होता. मात्र त्या गावातलं एक घर मात्र नेहमी अंधारलेलं दिसायचं, ते म्हणजे देशमुखांचं घर. गोविंदराव देशमुख, वयाने पंचेचाळीस, एक साधा शेतकरी. दोन मुलं, संजय आणि मयूर, आणि पत्नी लतिका. काही वर्षांपूर्वी त्यांच्या शेतातली विहीर कोरडी पडली होती, पिकं निघायची थांबली आणि कर्जाचं ओझं वाढत चाललं होतं. दीपावली जवळ येत होती. गावभर स्वच्छता, रंगोळ्या, मुलांच्या आवाजाने गजबजलेलं वातावरण. पण देशमुखांचं घर मात्र शांत. लतिका दिवे स्वच्छ करत होती, पण तिच्या डोळ्यात चमक नव्हती. ती हलक्या आवाजात म्हणाली, गुरुजी म्हणाले होते, स्वामी समर्थांचं नाम घेत राहा. पण गोविंद, आपण किती काळ असंच वाट बघायचं? गोविंदराव उदास नजरेने म्हणाला, माहीत नाही लतिके, पण विश्वास ठेवला आहे ना आपण स्वामींवर, तर काहीतरी नक्की होईल. त्या रात्री गावाच्या मंदिरात स्वामी समर्थांची आरती होती. लतिका आणि तिची मुलं तिकडे गेली. मंदिरात प्रकाशाचा सागर होता. लोक akkalkot swami samarth महाराज की जय म्हणत आरती करत होते. लतिकेच्या डोळ्यात अश्रू आले. ती मनातच म्हणाली, स्वामी, या वर्षी आमचं घरही उजळवा. आमच्या आयुष्यातही एक दिवा लावा. त्या रात्री घरी परतल्यावर ती एक छोटा दिवा लावत म्हणाली, हा दिवा मी स्वामींसाठी लावते. तिने त्याच दिव्याजवळ मान खाली घालून प्रार्थना केली आणि तो दिवा आश्चर्यकारकरित्या वारा असूनही विझला नाही. गोविंदराव थोडा आश्चर्यचकित झाला. त्याने हळू आवाजात म्हटलं, लतिके, हा दिवा जणू सांगतोय काहीतरी होणार आहे. भाग दोन. अनोळखी साधू. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात एका अनोळखी साधूचा आगमन झाला. तो फार साधा दिसत होता, पांढरा झगा, डोक्यावर पिवळी पटकी आणि हातात जपमाळा. गावातील लोक म्हणू लागले, तो साधू काल रात्री अक्कलकोटच्या दिशेने आला म्हणे. गोविंदराव त्या साधूकडे गेला. महाराज, काही सेवा करू का? साधू स्मित करून म्हणाला, बाळा, सेवा नाही, फक्त विश्वास ठेव. तुमच्या घरातला दिवा विझू देऊ नकोस. गोविंदराव दचकलाच. त्याला आठवलं काल रात्रीचा तो दिवा. त्याने विचारलं, महाराज, तुम्हाला कसं कळलं? साधू फक्त म्हणाला, swami samarth सर्व जाणतात. गोविंदराव नम्रपणे नतमस्तक झाला. साधूने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, दीपावलीच्या रात्री पहाटेच्या वेळी जेव्हा शेवटचा दिवा लावशील तेव्हा जय जय रघुवीर समर्थ असं म्हण. तुमच्या घरात प्रकाश येईल. साधू निघून गेला. कोणी पाहिलं नाही तो कुठे गेला. भाग तीन, दिवसांचा खेळ. दिवस गेले. गावात सगळीकडे दिवाळीची लगबग. पण देशमुखांच्या घरात अजूनही काळजी होती. पैसे नव्हते, बाजारातून फटाके किंवा कपडे घेणे शक्य नव्हतं. मुलं शांत बसली होती. लतिकेने हलक्या आवाजात म्हटलं, संजया, तू काळजी करू नको. आपण फटाके नाही फुटवले तरी स्वामींचं नाव घ्यायचं. त्या दिवशी संध्याकाळी लतिका आणि गोविंदराव दोघांनी घर झाडून स्वच्छ केलं आणि दिवे मांडले. गोविंदराव म्हणाला, लतिके, हा शेवटचा दिवा लावूया, जसा त्या साधूंनी सांगितलं होतं. त्यांनी शेवटचा दिवा दारात ठेवला आणि एकत्र म्हणाले, जय जय रघुवीर समर्थ. आणि तेवढ्यात वाऱ्याचा जोरदार झोत आला. सगळे दिवे विझले, पण तो एक दिवा मात्र जळत राहिला. त्याच्या प्रकाशात भिंतीवर एक सावली उमटली. ती सावली श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीप्रमाणे होती. संपूर्ण कुटुंब स्तब्ध. गोविंदराव गुडघ्यावर बसला. स्वामी, तुम्ही आमच्याकडे आलात. तेवढ्यात दरवाजाबाहेर कोणीतरी आवाज दिला, देशमुख, तुमचं पाणी आलं. संपूर्ण गाव आश्चर्यचकित. देशमुखांच्या कोरड्या विहिरीतून पाणी उसळत होतं. भाग चार, कृपाशीर्वादाची पहाट. संपूर्ण रात्र पाणी वाहत राहिलं. गावक्यांनी मदत केली आणि सकाळी गोविंदरावांच्या घरासमोर एक दिवाळीसारखं दृश्य होतं. फुलं, दिवे, आरती आणि स्वामींचं नाव. लतिकेने मंदिरात जाऊन एकावन्न दिवे लावले आणि म्हणाली, स्वामींनी आमचे जीवन उजळवलं. संजय आणि मयूर शाळेतून परत आले तेव्हा त्यांनी पाहिलं, वडिलांच्या चेहऱ्यावर हसू होतं. गोविंदराव म्हणाला, मुलांनो, लक्षात ठेवा, दिवाळी म्हणजे फटाके नव्हे, तर विश्वासाचा प्रकाश. त्यांच्या घरातून आता रोज संध्याकाळी आरतीचे सूर ऐकू येऊ लागले.
स्वामी समर्थांची प्रतिमा त्या घरात जणू कायमची वसली होती. भाग पाच, दीपज्योतीतील स्वामी. त्या वर्षी गावातील लोकांनी पाहिलं, देशमुखांचं घर सर्वात सुंदर उजळलेलं होतं. लोक विचारायचे, अहो देशमुखराव, तुमचा रहस्य काय? ते फक्त हसत म्हणायचे, स्वामी समर्थांचा आशीर्वाद आणि एक न विझणारा दिवा. आणि खरंच त्या दिव्याने पुन्हा कधीच प्रकाश हरवला नाही. दरवर्षी दिवाळीला लतिका तोच दिवा लावत असे आणि म्हणायची, हा आमच्या घरातला स्वामी समर्थांचा दिवा आहे. गावात आजही म्हणतात, ज्याच्या मनात विश्वासाचा दिवा पेटतो तिथे swami samarth स्वतः प्रकाश होतात.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल.